जय खान्देश मित्र सोनी, कशाचे आहेत? एकदम भारी ना मित्रांनो? तुम्हाला वाजते एकदम भारी व्हिडिओ लय कॉमेडी व्हिडिओ शे मित्रांनो. मित्र कितला आयुष्यामा हरामखोर राहतं इस्त त्याला काय सांगा त्यांनी मी पैसा देत त्याला समोर व्यक्तीला काय वाटणं, अहो पैसा दिला ना होईन, पण पैसा नाही दिला ना तो पुढे काय वसते नक्कीच बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि व्हिडिओला नक्कीच शेअर करा. दका मित्रांनो व्हिडिओ काय शे.
किती झाले?
दीडशे रुपये.
आयला नीट चालणार राव.
नीट चला ना, मी देतो थांब.
नाही नको, मी देतो.
अ यार मी देतो.
अरे तू कमी देशील, मी देतो ना.
तू या कर, मी देतो म्हंटलो ना.
अरे मी घेतलं, तू कमी देशील, मी देऊ राहिलो ना तू, मी घेतलं.
असा मुस्कार देईल, मी देतो म्हणतोय ना.
बरं दी.
हा थांब, हे दिला बघ हॉटस्पॉट.
काय दिला?
मैं तो हूँ पागल.
दका का मित्र व्हिडिओ कसे आता एकदम बाळाको पोरे राहता आपला. त्यांनी फक्त म्हण दीडशे रुपये फोन पे करत असेल म्हणे त्यांनी मी देस मी देस, पण त्यांनी काही दिलं नाही. तर शेवटी त्या कसा वाटणार तुमले व्हिडिओ ते नक्कीच आपले कमेंट करीन सांगा. जर तुमले व्हिडिओ आवडणार तर इतर असले नक्कीच शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा. जय खान्देश, जय महाराष्ट्र, जय शिवराय.